We will avoid any possible social media, mobiles, laptops, and strictly follow zero screen hour.
चौदा नोव्हेंबर हा बालदिन म्हणून सर्वत्र साजरा केला गेला. या निमित्ताने मुलुंडमधील सौ लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम शाळेने विद्यार्थ्यांसाठी डिजिटल डिटॉक्स हा अनोखा आणि उपयुक्त उपक्रम राबवला. वाढती मोबाईल व्यसनाधीनता आणि सोशल मीडियाचा अतिवापर ही चिंताजनक बाब लक्षात घेऊन शाळेचे संचालक प्रसाद कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार झाला. इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी दररोज रात्री नऊ ते दहा या वेळेत सर्व डिजिटल उपक्रमांपासून दूर राहण्याची शपथ देखील यावेळी घेण्यात आली. या काळात ते छंद जोपासणे, व्यक्तिमत्व विकास आणि कुटुंबियांबरोबर संवाद साधणे यावर भर देणार आहेत. शाळेतील पालकांनीही या उपक्रमाचे कौतुक करत स्वतः सहभागाची तयारी नोंदवली. दिवसाची रंगत वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांनी दप्तराविना शाळा अनुभवत विविध मनोरंजनपर कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. शाळेच्या विश्वस्त पूजा कुलकर्णी, अभिषेक कुलकर्णी आणि प्रज्ञा राजोपाध्ये हे या कार्यक्रमात उपस्थित होते.
आज आम्ही आमची शाळा मुलुंड ईस्टमधली लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये मुलांचा बालदिन थोडा वेगळ्या प्रकारे साजरा करण्याचा प्रयास केला. सर्वात प्रथम मुलांच्यासाठी करमणूकप्रधान कार्यक्रम तर होतेच, पण त्याचबरोबर आज आपल्याला असं जाणवत आहे की मुलं आपल्या कुटुंबापासून, आईवडिलांपासून दुरावत चाललेत आणि म्हणून शाळेचे संचालक प्रसाद कुलकर्णी सर यांनी मुलांना आणि पालकांना एक विशेष संदेश आजच्या दिवसाच्या निमित्ताने दिला आहे. ते म्हणजे रात्री नऊ ते दहा हा एक तास झिरो स्क्रीन आणि पूर्ण डिजिटल डिटॉक्स. यामध्ये कोणत्याही प्रकारचं सोशल मीडिया, मोबाईल फोन किंवा कुठलाही लॅपटॉप अशा टेक्नॉलॉजीशी डिस्कनेक्ट करून आपल्या कुटुंबाशी रिकनेक्ट करण्याकरता हा एक तास वापरावा असं सरांनी सर्व मुलांना अपील केलं आहे.